आहोत. सगळ्यात पहिले तर मी, फुलचंद सलामपुरे, संतोष पवार आणि संजय फतेलष्कर हे या मंदिरांच्या तर्फे इंटरव्हिनर याचिका आम्ही दाखल केलेली हायकोर्टात. पण इन केस जर काही झालं तर आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून सर्व हिंदू बांधव रस्त्यावर उतरू आणि एकाही मंदिराला आम्ही हात लावू देणार नाही, कारण हे कुठल्याही रस्त्यावर नाही. आमची भूमिका सरकारचा अल्टिमेटमचा प्रश्नच नाही.
सरकारला किती दिवसाचा अल्टिमेटम?
सरकारने स्वतःहून त्यांचं पाऊल उचलायला पाहिजे का हे मंदिरं नियमित त्यांनी करून घ्यायला पाहिजे, अशी आमची सरकारला पण विनंती राहील पहिल्या वेळेस. नाही तर आम्ही सरकारच्याही विरोधात रस्त्यावर उतरू. पाऊल आता विश्व हिंदू परिषदेचे आमचे जी जागीरदार अभिषेक कादी वगैरे सुद्धा इथे उपस्थित आहेत.
खरं म्हणजे मंदिर हे आस्थेचं आणि श्रद्धेचं केंद्र आहे. संपूर्ण जगामध्ये भारत हा मंदिरांचा देश म्हणून ओळखला जातो. आपला हिंदू समाज पूर्ण मंदिरामध्ये एकत्र येत असतो आणि एक वेगळ्या प्रकारची चेतना आणि स्फूर्ती मंदिरामध्ये मिळते. सुरुवातीच्या काळामध्ये आपण पाहिलं की या देशामध्ये मुस्लिम आक्रमक आले, मोगल आक्रमक आले आणि त्यांनी अयोध्येतलं राम मंदिर पाडलं. कृष्ण जन्मभूमी असेल, काशी विश्वनाथ असेल, तुळजाभवानीचं मंदिर असेल, केवळ एवढ्यासाठी की यांच्या हिंदू समाजाच्या आस्था ठेचण्याचा विषय प्रामुख्याने झालेला आहे. पण दुर्दैव असं आहे, या देशामध्ये हिंदुत्वाचं सरकार आहे, आपली मंडळी तिथं बसलेली आहेत, अशाही काळामध्ये अशी मंदिरं पाडण्याचं मोठ्या प्रमाणात षडयंत्र चालू आहे. यासाठी हिंदू समाज रस्त्यावर उतरेल. त्याचं कारण असं आहे की या सगळ्या विषयामध्ये हिंदू समाजाच्या आता जरी इथं कमी संख्येत दिसत असले तरी सगळ्या समाजाची एकच भावना आहे की अशा पद्धतीची आमची मंदिरं तुम्ही पाडू शकत नाही. आणि म्हणून आता 6 तारखेला समर्थ राम मंदिरामध्ये दुपारी 4 वाजता सगळ्या संघटनांची आम्ही बैठक बोलावलेली आहे. या विषयामध्ये सगळ्यांची काय भूमिका आहे हे पाहून आम्ही पुढची दिशा ठरवणार आहोत.
साहेब, केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे हिंदुत्ववादी सरकार आहे, हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, कट्टर हिंदुत्ववादी स्वतःला म्हणून घेतात, तरी हिंदूंच्या मंदिरांची, पूजा स्थळांची ही जर परिस्थिती असेल तर मग दाद कोणाकडे मागायची?
असं आहे की जनहित याचिका दाखल करणारा कोणी माहित नाही, पण कोर्टाने त्या बाबतीत निर्णय दिला, जो असेल तो निर्णय असेल. पण या सगळ्या विषयामध्ये विश्वासात न घेता हा विषय झालेला आहे. जर याच्यामध्ये जर संबंधित लोकांना बोलवलं असतं, त्यांनी कागदपत्र दाखवली असती, त्यापेक्षाही काही ठिकाणी कागदपत्र नसतील तर आता जसं आपण म्हटलं की भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपण जर विचार केला त्याच्या आधी कितीतरी वर्षी मंदिरं इथं आहेत, त्या मंदिरांचा इतिहास तपासला पाहिजे, त्या मूर्तीचा कोणता कालावधी तो पाहिला पाहिजे, त्याचे दगड कोणत्या कालावधीचे पाहिले पाहिजे आणि असं कुठल्याही प्रकारे या विषयामध्ये निर्णय परस्पर घेऊ शकणार नाही. यासाठी आमचा समाज जो आहे, हिंदू समाज सज्ज झालेला आहे. पुढची दिशा आम्ही ठरवू.
सर, आपणच आता सांगितलं का कोर्टाचा निर्णय आहे.
याचिकाकर्ता कोण आहे माहित नाही. मग कोर्टाच्या निर्णयाचा आपण अवमान करणार का सन्मान करणार?
कोर्टाच्या निर्णयाचा अवमान आम्ही करणार नाही. आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ. सरकार ऐकत नसेल तर सरकारकडे मी आता जाणार. सरकारतर्फे काही जर त्यांनी भूमिका घेतली ठीक आहे, नाही तर आम्ही सुप्रीम कोर्टात या विषयामध्ये जाऊ.
तर पालकमंत्री संभाजीनगर जिल्ह्याचे आहेत, अतुल सावे दुसरे मंत्री आहेत, दोन दोन तीन तीन मंत्री आहेत, विरोधी पक्षनेता छत्रपती संभाजीनगरचे आहेत विधान परिषदेचे. तरी छत्रपती संभाजीनगर सारख्या राजधानीच्या शहरावर, पर्यटनाची राजधानी ज्याला म्हणलं जातं, तिथं ही परिस्थिती आहे, दुसरीकडची काय असणार, कसं बघायचं?
आता या विषयामध्ये प्रामुख्याने पहिला टप्पा आमचा असेल, हे सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत या सगळ्यांना आम्ही भेटणार आहोत. त्या संदर्भात आम्ही एक पत्र तयार केलेलं आहे, त्यांची भूमिका आम्ही त्यांच्यावरून पोहोचवणार आहोत. आणि पुढचा विषय जो आहे तो आता न्यायालयाचा अवमान करण्याचा कोणताही अधिकार आम्हाला नाही आहे, तो करता येणार नाही. आणि म्हणून हे जर कुठं वरच्या स्तरावर झालं ठीक आहे, नाही तर सुप्रीम कोर्टात आम्ही जाऊ, एवढाच आमचा अंतिम निर्णय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.